शिवसेनेचे उमेदवार श्री नरेश म्हस्के यांनी देखील आज आपला मतदानाचा अधिकार बजावला. या निवडणुकीमध्ये आपलाच विजय होईल असा विश्वास यावेळी श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला.
आज अ, मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझं बालपण आणि माझं पूर्ण आयुष्य ह्याच अ, ह्या आनंदनगर ह्या वस्तीमध्ये अ, गेलेलं आहे. माझ्या आयुष्याची राजकारणाची सुरुवातसुद्धा ह्याच वस्तीत केलेली आहे आणि ह्याच वस्तीने मला नगरसेवक बनवलेलं आहे आणि यामुळेच मी सभागृह नेता असेल, महापौर असेल आणि आता खासदार बनतो आहे. आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. सकाळपासून प्रचंड रांगा लागलेल्या आहेत मतदानाकरता. नक्कीच जो नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याकरता, तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता जो उत्सव आहे, हा महोत्सव आहे, त्याच्यामध्ये लोकं आनंदाने सहभागी होत आहेत.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.